हैदराबादमध्ये वरिष्ठ पदं कधीही हिंदूंना दिली गेली नाही. मराठवाड्यामध्ये म्हणजे निजामाच्या काळामध्ये सेतू माधवराव पगडी हे पहिले तहसीलदार आहेत.
हं.
तहसीलदार आणि त्याच्यावरची पदं हिंदूंना नव्हती मिळत. पण ज्याला ट्रेजरी म्हणतात तिथे हिंदू नेमत असत, कारण त्यांचं म्हणणं मुसलमानांना गणित येत नाही नीट आणि पैशाचे व्यवहार हिंदू चांगले करतात. कासिम रझवी मराठी बोलत असे,
हो. हां.
त्यानं रझाकार चळवळ सुरू केली. निजामाचा त्याला पूर्ण पाठिंबा होता. खेड्यापाड्यात अत्याचार करणं. दुसरं, निजाम सरकारचं तबलीग म्हणून खातं होतं, सरकारी खातं, सरकारच्या वतीनं धर्मांतराची चळवळ,
हं. बरोबर. हो.
मुल्ला मौलवी सरकारी पगारावर नेमलेले, खेड्यापाड्यात जाऊन इस्लामचा प्रचार आणि इस्लामीकरण करणं. दुसरं, उर्दू भाषा ही शिक्षणापासून सगळ्या कार्यालयाची भाषा. या भागात उर्दू हीच लोकांची भाषा आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न निजामाचा. म्हणजे मुस्लिमांची संख्या वाढवणे, उर्दू ही या प्रदेशाची भाषा बनवणे आणि मग पाकिस्तानचा भाग म्हणून प्रवेश मिळवणे, ही त्याची स्ट्रॅटेजी होती त्या काळातली. याच्या विरुद्ध काँग्रेस लढली. रझाकारी पिरियड त्यांचा जो सुरू झाला, रझाकारी चळवळ, खेड्यामध्ये जायचे, बंदुका असत, सरकारच्याच वतीनं त्यांना मिळत असत, गोळ्या घालायचे, बलात्कार, काय वाटेल ते प्रकार करत असत. मग गोविंदभाई हे या चळवळीचे मुख्य सूत्रधार. स्वामी रामानंद तीर्थ हे संन्याशी होते, ते लोकप्रिय असल्यामुळे ते मुख्य नेते, पण सगळ्या चळवळीचं नियंत्रण गोविंदभाई श्रॉफ करत, सगळ्या स्ट्रॅटेजीज गोविंदभाई ठरवत. आणि काँग्रेस जी अखिल भारतीय काँग्रेस, तिनं महात्मा गांधींकडे हैदराबादचा प्रश्न दिलेला होता.
तेव्हा सल्लामसलत घ्यायला ही मंडळी गांधीजींकडे जात. रझाकार चळवळ सुरू झाल्यानंतर हे सगळे गांधीजीकडे गेले. गांधीजी म्हणाले की ते तुम्ही शस्त्र हातात घ्या. गांधीजी अहिंसावादी, पण गांधीजींनी हा सल्ला दिला, भेकडासारखं मरू नका, तुम्हाला स्वसंरक्षण करण्याचा पूर्ण अधिकार आहे, त्यासाठी शस्त्र घेणं चुकीचं नाही. तेव्हा रझाकारी चळवळीच्या विरुद्ध तुम्ही सशस्त्र उभे राहा. मग मध्य भारत सरकार, शुक्ला आणि मिश्रा हे एक मुख्यमंत्री एक गृहमंत्री, त्यांनी शस्त्र पुरवली, रायफली, आणि काँग्रेसनं रझाकारांच्या विरुद्ध सशस्त्र चळवळ सुरू केली. काही भाग मुक्त केला मराठवाड्यातला, सीमारेषेवरचा महाराष्ट्राच्या. त्यानंतर अनंत भालेरावांच्या नेतृत्वाखाली बँक लुटली, Umri Umri bank, State Bank of हैदराबादची शाखा उमरी, ती लुटली आणि त्याचा पैसा सशस्त्र चळवळीसाठी त्यांनी त्या काळात वापरला. तर यामध्ये औरंगाबाद शहरात काही गडबड झाली नाही. औरंगाबाद शहर हे सुदैवानं शांत होतं, परंतु नांदेड, परभणी, बीड या शहरामध्ये धुमाकूळ रझाकारांनी त्या काळामध्ये घातला. तर हे झाल्यानंतर मग पोलीस ॲक्शन झाली. नाव पोलीस ॲक्शन असलं तरी ती मिलिटरी होती सगळी. मग मिलिटरीनं जागोजाग त्यांनी अत्याचार केले मिलिटरीच्या लोकांनी. औरंगाबादमध्ये मिलिटरी आल्यावर इथं इब्राहिम नावाचा गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये इतिहासाचा प्राध्यापक होता. त्यानं काही मुस्लिम मुलं घेऊन मिलिटरीच्या विरुद्ध युद्ध करायचं ठरवलं आणि ते सगळे देवगिरी किल्ला लढवायचं ठरवलं. मिलिटरीतनं एकेकाला गोळ्या घालून मारलं.
हं.
त्यानंतर फुलंब्रीमध्ये एक रोहिला भयंकर अत्याचार करायचा. रोहिल्यांचं काम खेड्यामध्ये सावकारी.
हं.
तेव्हा ते गेल्यावर त्या गावकऱ्यांना मिलिटरी विचारित असे, तुम्हाला इथे कोणी कोणी त्रास दिला ते सांगा. त्यांना पकडून आणत. त्या रोहिल्याला झाडाला असं बांधलं, हात वर, आणि मिलिटरीने इथून गोळ्या मारायला सुरुवात केली.
हम्म.
छातीला गोळी मारली नाही, अशा गोळ्या मारत पायाला, आणि त्याला तडफडून मारलं.
बापरे!
मिलिटरीने हे उद्योग त्या काळामध्ये हे केले. तेव्हा एका परीनं रझाकारी चळवळीला उत्तर मिलिटरीनंच दिलं आणि पुष्कळ रझाकार जे खेड्यातले लोक सांगत की हे रझाकार आहेत, त्यांना गोळ्या घातल्या. आणि अल्पावधीत हैदराबाद मुक्त झालं. कुठेही प्रतिकार होऊच शकला नाही, कारण निजामाकडे फौजच नव्हती एवढी.
सर, सरदार वल्लभभाई पटेलांचा काय रोल होता? कारण ते पण इथं आले होते, अ, संभाजीनगरला थांबले होते.
सरदार पटेल हे गृहमंत्री असल्यामुळे हैदराबाद मुक्तीचं सगळी योजना सरदार पटेलांच्या नेतृत्वाखाली झाली. असा गैरसमज आहे की नेहरूंचा विरोध होता, तसं नव्हतं. मंत्रिमंडळाचं ठराव झाल्याशिवाय अशा योजना राबवल्या जात नाहीत लोकशाही. ज्या अर्थी मिलिटरी घुसवली हैदराबादमध्ये तेव्हा तो पंतप्रधानापासून झालेला निर्णय होता. पण सरदार पटेल गृहमंत्री होते आणि हा प्रश्न गृह खात्याचा, म्हणून सरदार पटेलांकडे नेतृत्व होतं. हैदराबाद मुक्त झाल्यावर सरदार पटेल हैदराबादमध्ये गेले तर विमानतळावर निजाम त्यांना रिसीव्ह करायला हजर होता. नाही, निजाम भयंकर हुशार होता. निजामाच्या सल्ल्याशिवाय कुठली गोष्ट झालेली नाही. तो भोसटपणाचा आव आणत असे आणि औरंगजेबासारखं होतं, स्वतःच जगण्यासाठी स्वतः पैसा मिळवायचा, अतिशय फाटके कपडे घालून राहत असे, पण तो खूप हुशार होता. पहा, हैदराबादमध्ये वरिष्ठ पदं कधीही हिंदूंना दिली गेली नाही. मराठवाड्यामध्ये म्हणजे निजामाच्या काळामध्ये सेतू माधवराव पगडी हे पहिले तहसीलदार आहेत.
हम्म.
तहसीलदार आणि त्याच्यावरची पदं हिंदूंना नव्हती मिळत. पण ज्याला ट्रेजरी म्हणतात तिथे हिंदू नेमत असत, कारण त्यांचं म्हणणं मुसलमानांना गणित येत नाही नीट आणि पैशाचे व्यवहार हिंदू चांगले करतात.